वेदामध्ये सौत्राणी याग जो आहे त्याच्यामध्ये हिंसा, मद्यपान, जुगार वगैरे याला परवानगी आहे. म्हणून काहींना हे कर्मकांड आवडलं नाही, त्यांनी निखळ तत्वज्ञान शोधलं, ती म्हणजे उपनिषद. निखळ तत्वज्ञान 108 उपनिषद आहेत, त्यातली मुख्य आहेत 12. ईशावास्य उपनिषद, केन उपनिषद, मांडुक्य उपनिषद, मुंडक उपनिषद, ऐतरेय उपनिषद, तैत्तिरीय उपनिषद, प्रश्नोपनिषद, 108 उपनिषद, 12 उपनिषद मुख्य आहे. प्रत्येकाचे शांतीपाठ आहे. उपनिषद ज्ञानाच्या प्रांगणामध्ये सगळ्यात श्रेष्ठ, पण उपनिषदाचं ज्ञान पचवणं एवढं सोपं काम नाही, कुणाचाही अधिकार नाही त्याच्याकरता. साधा सरळ भाग पहा, आपण सगळी सुज्ञ मंडळी आहात. गाईचं म्हशीचं दूध काढल्याबरोबर लगेच चुलीवर तापायला ठेवलं जात नाही, त्याच्यात थोडं का होईना पाणी टाकावं लागतं तरच चुलीवर किंवा गॅसवर ठेवलं जात. पाणी न टाकता जर गॅसवर किंवा चुलीवर ठेवलं तर असं म्हटलं जातं म्हशीची किंवा गाईची कास जळती. म्हणून दुधामध्ये काढल्याबरोबर थोडं का होईना पाणी टाकावं लागतं. याचा अर्थ आपल्याला या गोष्टीवरून सरळ लक्षात येईल, आपण सगळेजण पाणी टाकून पिणारे आहोत.